शुभ सकाळ, कसे आहेत मित्रांनो? आता हे आपण काल ट्रक परवा स्ट्रक्चर पूर्ण झालं आणि काल दिवसभरात हे सगळं पत्रे वगैरे मारून घेतलेले आहेत. हे आहे पन्नास बाय वीसचं शेड. पन्नास बाय वीसचं शेड आता हे पूर्ण क कंप्लीट झालेलं आहे. आता हे बघा, असं मस्त मस्त छान छान बनवलेलं आहे. सगळं टोटल स्ट्रक्चर पुढं कैची वगैरे अंतर जास्त असल्यामुळं कैची वगैरे लावून आपण ते तयार केलेलं आहे. आता ही आहे त्यांची दरवाजाची एंट्री. तिथून आता गाडीपर्यंत यायला हे थोडंसं आहे होतं गॅप, त्या गॅपमध्ये पण पूर्ण आपण पत्रा टाकून घेतलेला आहे. तशा पद्धतीचं हे वीस बाय पन्नासचं आणि पुढं दहा बाय पंधराचं असं ते पूर्ण केलेलं आहे. आता हे काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता हे बघा कसं वाटतं तुम्हाला, सुंदर आहे का नाही? आता ही इकडं आता हे उभ्या आडव्या पाईप लावले असतील कशाला, तर हे आडव्या पाईप लावलेले आहेत त्याला शेडनेट मारायला, जेणेकरून गाडीकडे ऊन वारा पाऊस येऊ नये म्हणून त्यासाठी ते लावलेले आहेत. आता ही बघा पन्नास बाय वीसचं शेड कसं काय वाटतंय, छान छान झाले का नाही? आणि हा पत्रा आहे बेंड केलेला, बेंड करून पत्रा लावला म्हणजे काय झालं, त्याच्यामुळं पाणी आपण बाहेर पडतं, गाडीकडं पाणी येत नाही. अशा पद्धतीचा सुंदर शेड झालेला आहे. बघा कसं काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.